ते स्टँड लावते.
हा दे बरं स्टँड.
थंडी वाजते,
मच्छर आला बंद करायला, मच्छर आलं, मच्छर आला बंद करायला लागलं.
एसीडीसी चॅनलमध्ये का मला पण खायचं.
आणा बा तुम्हाला
मला तुमच्या हातात खायचं.
नाही.
मला खायचं खायचं.
हा हा दिसतोय का बाबू? पाणी आण रे मला. नमस्कार नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
ते तुम्ही जास्त.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स केल्या तर समजतील. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता कसा रिमझिम पाऊस चालू आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तरी बघते.
फर्स्ट लाईक डन केलेला आहे, धन्यवाद. कॉमेंट्स करा तर समजल.
कालपासून पाऊस चालूला चालू झालेला आहे, खूप पाऊस आहे. अर्जुन नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार अर्जुन. प्रशांत दादा शुभ सकाळ, शुभ सकाळ. लाईक डन केलेला आहे, धन्यवाद. Good morning, good morning Arjun. पाहू बा आमच्याकडे किती पाऊस आहे, तुमच्याकडे आहे का पाऊस? मुसळधार पाऊस चालू आहे. पाऊस हो हो, आठ दिवस पाऊस सांगितलेला आहे कर्नाटकला. प्रशांत दादा म्हणतात या चहा घ्यायला. हो हो दादा, या नाश्ता करायला सर्वांनी. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद अर्जुन. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रात्रभर पूर्ण पाऊस चालू पाऊस चालू होता, पाऊस नाही इकडं. हो का दादा, मग गावाला थंडी असेल ना? कॉमेंट्स करा सर्वांनी. ताईला पण नमस्कार. हो हो. आशुताई कुठे आहे? आशुताई जेवण बनवत आहे दादा, टिफिन बनवत आहे, कामाला जायचं आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आबाळ आहे? हो आबाळ नाही दादा, पाऊस पण भरपूर चालू आहे, पाहू शकता. तुमच्याकडे आबाळ आहे का म्हणता? खूप पाऊस चालू आहे दादा, रात्रपासून पाऊस चालू आहे. बहिणीने भावाचं काम केलं नाही. नाही नाही दादा, असं काही नाही. अर्जुन म्हणतोय हो हो. भाची कुठे आहे? भाची नाश्ता करत आहे. पाहू शकता खूप हवा आणि वातावरण इकडचं खूप खराब आहे. कॉमेंट्स करा सर्वांनी. परी काय करत आहे? परी नाश्ता करत आहे दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचे स्वागत आहे. मी येतो नाश्ता करायला. ओके ओके दादा, या, पुलाव बनवला आहे. परी मी येतो नाश्ता करायला.
ओके.
परी म्हणते या दादा नाश्ता करायला या, चॉकलेट पाठवलेले आहे, thank you.
Thank you.
Thank you very much.
लाईव्हला like करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मग बाकी काय चालू आहे? बाकी काही नाही दादा, कामाला जायचं, आपले व्हिडिओ बनवायचे. अर्जुन नऊ वाजता आपला ह्या चॅनलवरती एक कॉमेडी व्हिडिओ येणार आहे, नक्की बघ. शाळेतली गंप्याची धमाल, खूप छान व्हिडिओ आहे. आणि अर्जुन तुझे पण व्हिडिओ खूप छान असतात. तुझा जो व्हॉइस आहे बोलण्याचा, ती टेक्निक आहे, खूप छान आहे. परी खूप हुशार आहे. हो हो अर्जुन, मोठाले कॉमेडी ब्लॉग बनवत जा तू, नक्की चालतील. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. नक्की बघतो दादा, मी सगळे व्हिडिओ बघतो, धन्यवाद. आम्ही पण तुमच्या अर्जुन नोटिफिकेशन आली का व्हिडिओ पाहत असतो. मला तुझे व्हिडिओ आवडतात, कारण तुझी बोलायची टेक्निक अशी गावाकडची आहे ना, खूप छान वाटते. कॉमेंट्स करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रात्रीपासून मुसळधार पाऊस चालू आहे, वातावरण खूप खराब झालेलं आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठे कुठे पाऊस चालू आहे नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा मित्रांनो. धन्यवाद दादा. Okay okay Arjun. Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती जाऊन आपले कॉमेडी व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंट्स करा तर समजेल मित्रांनो काय चाललंय सर्वांचं. मला थोडा भात
आमचं
कॉमेंट्स करा सर्वांनी, कॉमेंट्स करा. रिमझिम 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 पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस चालू आहे मित्रांनो.
पावसा पावसा रे
आठ दिवस झाले पाऊस सांगितलेला आहे कर्नाटकला.
पैसा झाला खोटा पाऊस
चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन मित्रांनो व्हिडिओ चेक करा. चहा पाठवलाय अर्जुन. हो हो, नाश्ता करायला ये अर्जुन. थोडा चाल रे. हा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? शुभ सकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा नाश्ता वगैरे झाला का? किती आणलाय बघ, किती आणलाय?
चला.
रोहित गुंडारे काय खूप दिवसांनी लाईव्हला. हो हो दादा, आता लाईव्ह कडे लक्ष कमी केलेलं आहे आणि व्हिडिओ कडे लक्ष जास्त ठेवलेलं आहे दादा. रोहित दादा,
दोन चॅनलवर जास्त काम करावं लागतं ना आता.
आता दोन चॅनल वरती जास्त काम करावं लागतं. आपण एक रेसिपीचा पण चॅनल खोललेला आहे, आशू मराठी रेसिपी म्हणून. नक्कीच जाऊन चॅनलला व्हिजिट करा. रोहित दादा, तुमचं आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे. शुभम दादा गुड मॉर्निंग. कुठून बोलताय भाऊ? शुभम दादा, आता आम्ही कर्नाटकवरून बोलतोय, पण आम्ही पुणेकर आहोत. दीदी कुठे आहेत? दीदी जेवण बनवत आहे दादा. शुभम दादा, आपण कुठून आहात? चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आठ दिवस कर्नाटकला पाऊस सांगितलेला आहे मित्रांनो. शुभम दादा, पाऊस चालू आहे. हो हो, वातावरण खूप खराब आहे. आठ दिवस पाऊस सांगितलेला आहे. रोहित दादा म्हणतात जेवण बनवताना दाखवा ना. किचन मध्ये आहे मी, बाहेर आहे. शिर्डीचा मी आहे भाऊ. हो का दादा? धन्यवाद. ओम साईराम. छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पाहू शकता कशी हवा पाऊस चालू आहे. ओम साईराम. रात्रभर मुसळधार पाऊस चालू आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आई काय काय आहे?
आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा?
झालं का? झालं असेल दोन कटबर येतात सगळं. कॉमेंट्स करा मित्रांनो. लाईव्ह किती वेळ चालू आहे अजून भाऊ? दादा आपण लाईव्ह घेत नाही शुभम भाऊ. अं, भरपूर दिवसातून आज लाईव्ह घेतली, कारण आपले लॉंग व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात, त्याच्यामुळे टाइम नाही भेटत. आज सहज म्हटलं पाऊस चालू आहे, चला एक लाईव्ह घेऊ. पाणी आण बाळा. पाच मिनिटांनी लाईव्ह बंद करणार आहे दादा. आणि शुभम दादा नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, आपले लॉंग व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ जाऊन पहा, नक्कीच तुम्ही खूप हसाल. असे कॉमेडी व्हिडिओ आहेत, लॉंग व्हिडिओ. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. शुभ सकाळ सर्वांना. शुभम दादा चहा पाणी झाला का तुमचा? शुभम दादा म्हणतात येतो मी, बाय, कॉलेजला जायचे आहे मला. ओके ओके दादा, धन्यवाद. चला तर मित्रांनो, बाय सर्वांना. घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चॅनल बघतो मी. ओके ओके शुभम दादा, नक्कीच चॅनल पहा आणि कॉमेंट्स पण करा. हो हो, चहा झाला का? Okay okay. तरी कॉमेंट करा सर्वांनी, कॉमेंट करा. बाबू हे घेऊन जा. चला तर मित्रांनो, बाय मग, बाय बाय शुभम दादा, बाय बाय.
आवाज पण कमी लागला.
बाकीचं मीठ बीट आवाज कॉमेंट कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. श्री स्वामी समर्थ. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? सकाळची वेळ आहे. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. लाईव्हला लाईक करा. छान छान कॉमेंट्स करा. भरपूर पाऊस चालू आहे. कॉमेंट्स केले तर कळेल. कडक कडक कडक. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. अरे काय झालं? स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi ब्लॉग वर. छान छान कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर पाऊस चालू आहे. चहा घ्यायला या. म्हटलं भाजी मीठ करा. मीठ.